नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं गावठी कट्टा आणि 2 जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या तिघा सराईत आरोपींना जेरबंद केलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेशित केलं होतं आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30च्या सुमारास सावेडी परिसरामधील भिस्तबाग महाल इथे सापळा लावला. या ठिकाणी शाईन मोटरसायकलीवरनं आलेले लखन भाऊसाहेब आल्हाट तसेच लखन उर्फ लक्ष्मण सुधाकर सरोदे, अविनाश उर्फ देवीदास विक्रांत आल्हाट यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं 30,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि 1,000 रुपये किमतीची 2 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, सहाय्यक फौजदार भाऊसाहेब काळे तसेच रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, संदीप दरंदले, संतोष खैरे तसेच बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे यांनी ही कारवाई केली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र जप्तीची मोहीम राबवलेली आहे. त्यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, ASI Kale आणि त्यांचे सहकारी हे साधारण 11 वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना 3 इसम संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी कट्टा आणि 2 जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट सर्व राहणार मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.